Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे घटस्थापना, म्हणजे आजपासून नवरात्र सुरू होतं. तर आत्यांची चालली सकाळी सकाळी घट बसवण्याची तयारी, कारण घट लवकर बसवायचं आहे ना.
मुहूर्त लवकर आहे.
हां, ते
गर्दी आहे, 2-3 मुहूर्त आहे, पण मग हाही वेळ तर घ्यायचा बसून.
म्हणजे दिवसभरात 3 वेळेस मुहूर्त आहे काहीतरी. तर सकाळी सकाळी आवरलं आहे, तर मग आत्या म्हणे घेऊ बसून. तर आमच्याकडं 2 घट बसवत आहे, म्हणजे मागं आजीन त्या बसवत होत्या, तसं आत्या पण आता 2 घटच बसवते.
जसं मागून आलं तसं पुढं चाललं, मग काय करा.
पुढं चाललं. तर हे बघा, असं बसवतो मी घट. आणि हे जे एवढे धान्य, गहू, हरभरा, अजून काय टाकते आत्या, धनं, हे सगळं ते मातीत टाकायचं, म्हणजे धन उगवतं ना.
धन
हे बघा, झालंय घट वगैरे बसून आत्यांचा. मी पण पूजा करते.
टाकायला.
घट वगैरे तर बसून झाले. आता मस्त आत्यांसाठी आणि माझ्यासाठी चहा टाकते. आज आम्हाला उपवास आहे, म्हणजे मला पण, मी 9 दिवसाचं नवरात्र नाही धरणार आहे, पण उठतं बसतं जास्त, म्हणजे ज्या दिवशी घट बसतं त्या दिवशीच, आणि ज्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी असे 2-3 दिवस उपवास असतात. तर मी तेच उपवास पकडणार आहे. आत्या 9 दिवसाचं नवरात्र पकडणार आहे. तर चला मस्त चहा टाकते. आज सारखा पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे, थांबतच नाही, बारीक बारीक सारखा चालू आहे. तर कपडे धुवायला पण मला बाहेर जाता येणार नाही, तर मी आज बाथरूममध्येच कपडे धुणार आहे. बघा सारखा चालू आहे बारीक बारीक. नवरात्रीनिमित्त आज मी व्हाईट साडी घातली. आज व्हाईट साडी होती, म्हणजे व्हाईट कलर होता, तर त्याच्यासाठी मी व्हाईट साडी घातली आज. आणि मला फोटोशूट करायचं आहे, त्याच्यासाठी यांची रिक्वेस्ट करते मी. तर बघू आता ते आपले फोटो काढता की नाही. फोटो काढता का?
काय?
फोटो काढता का माझा?
तुझा काढतो ना लगेच काढायचं ना?
हो माझा. हा.
ठीक आहे, पुढं काढायचे फोटो.
काय का
कोणाकडे पाहतोय तिकडे?
नाही, मला वाटलं तिकडून तात्या पण दिसतात काय म्हणून, म्हणून काय चालू आहे यांचं.
काढू का आता मग फोटो?
Thank you
बस का, बस का, बस का, पैसे जाईल जाऊन अकाउंटवर.
माझे फोटो काढल्याबद्दल.
Thank you मध्ये काम नाही होत नुसतं.
Thank you हेच माझे खूप मोठे पैसे.
फुकटामध्ये काम करून घ्यायला लागा.
त्यालाच तुम्ही करोडो करोडो समजून घ्या, कळलं?
असे ट्रकांना साजले माझ्याकडे thank you.
मग पहा किती किती श्रीमंत झाले तुम्ही, विचार करा. चला बाय. आत्या लाडू बनवताय उपवासासाठी.
हा.
खारी, खोबरं, शेंगदाणे आणि हावरी आणि गूळ हे मिक्स करून लाडू बनवताय.
खाऊ आंघोळ उपवासासाठी म्हणजे पोरांना खायचे होते, सगळ्यांनाच खायला.
<laughs> हां, आणि सारखी सारखी खिचडी धपाटे ते खाऊन खाऊन पण कंटाळा येतो. खिचडी तर जास्त खाऊशी नाही वाटत, एक दिवस चांगली वाटते. त्याच्यामुळे लाडू वगैरे असं असलं का चांगलं, म्हणजे पोट पण भरतं त्यांना.
आणि साबुदाणा खिचडी लई नाही चालत.
हां, एवढी चालत नाही आता त्यांना खिचडी. सकाळी लवकर घट बसवले, थोडंसं गडबडीत मग रांगोळी काढायचं विसरले होते. मग आत्ता आठवलं, अरे रांगोळी पण काढायची राहिली. मग मस्त रांगोळी काढली मी आता. याचा तरीका पायांचा लय आरामात जेवण आहे.
मीटिंग चालू आहे, नुसतं ऐकायचं काय, माझं डोकं उठलंय पार आता बस बस.
ओको बाया, बसलेले कुठे तुम्ही, झोपलेले?
हेडफोन जड झाले मला.
काढून ठेवा. ते पिक्चर पाहायचं का एखादा, मग नाही जड व्हायची.
<laughs> जोक मारला.
नाही नाही, खरं होतं ती जोक कसं काय असं. आता काल दिवसभर तुम्ही पिक्चर पाहिले हेडफोन लावून, तेव्हा कुठं जड झाली होती तरी, बरोबर आहे की नाही?
हुशार आहे तू तशी,
तेच म्हणून म्हणले मी पिक्चर पाहू आपण,
फक्त एवढं खरं नको बोलत जाऊ कॅमेऱ्यावर.
बोलावं लागत. चहा घेणार? एक्सक्यूज मी, चहा घेणार का?
कॉफी घेणार.
चहा विचारला मी.
कॉफी विथ तो बिस्किटचा पुडा
तो आहे का नाही पाहावं लागेल.
हाय, आणखी एक होता.
बरं देईन.
हां, फिकी फिकी कॉफी बनव आणि थोडी जास्त क्वांटिटीत बनव, कारण मी एक पुडा खाल्ला की 5 बिस्किटं खाल्ले का मला मोह आवरत नाही, आणखी 5 खावं लागते. मग ते 5साठी चहाच उरत नाही, कॉफीच उरत नाही. बनव पटकन, आलोच मी खाली.
2 कप बनवू का कॉफी?
संपतच आली मी, मीटिंग झालं, मी रिलीज झाली, व्यवस्थित झाली, म्हणजे डोक्याला ताण नाही आता, मस्त ब्रेक घेता येईल थोड्या वेळ.
ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. फ्रेश झाले मस्त. आता चहा बनवते आमच्यासाठी. मी पा किती चहा पिते आणि हे पा किती मोठी कॉफी पिते. ओ कॉफी घ्या ना.
माझे हजबंड इतके बिझी ना की बस.
बाई, तुला एकच नवरा आहे.
तुम्हाला जास्त नाही, नाही का? <laughs> हे बघ, आता मी लाडू बांधते. आत्या कोथिंबीर निसताय वर.
हां.
रेसिपी काय आत्या?
रेसिपी आहे ना, खारीक, खोबरं आणि हावरी, शेंगदाणे, तूप, गूळ असं मिक्स करून मिक्सरमधून काढून त्याचे लाडू बांधायचे उपवासासाठी नवरात्रात.
उपवासासाठी एकदम मस्त आहे हे लाडू.
हां.
हेल्दी पण आहे, म्हणजे उपवासवाले पण खाऊ शकते आणि दुसरे पण खाऊ शकते म्हणजे.
हां, सगळे पण हेल्दी, हावरी तेन घातलेले ना. सगळे खाऊ शकते. काय उपवासवाले खाल्लं पाहिजे असं काही नाही. आता हे आपले बाकीचेच खाणार आहे जास्त उपवासवाल्यापेक्षा.
बाकीचेच खाणार आहे उपवासवाल्यांपेक्षा.
दादाला मागच म्हणले होते, तुला हावरीचे याचे लाडू करून देईन म्हणलं, पण मग करणंच नाही झालं.
हां. हां.
मग आता म्हणलं उपवासाच्या निमित्तानं होईन पण, म्हणून मग केले. उपवासामुळं पटकन झाले.
उपवासामुळे पटकन झाली ती.
हां, नाही तर किती दिवसाची त्याला म्हणले होते तुला लाडू करून दे.
हे बघा, असं झालं इथे. हे बघा, झाली माझी लाडू बनवून. चला, माझी चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर आज मुगाचं मेदकं बनवायचं आहे. दादा हे आणि स्वप्नील दादा हे तिघंच आहे. तर यांच्यासाठी मुगाचं मेदकं, मेदकं म्हणजे कोरडंच बनवायचं आहे, रशीचं नाही बनवायचं आहे जास्त. आणि आम्हाला दोघींना उपवास आहे, तर आमच्यासाठी भगरीचा भात बनवायचा आहे. तर चला, घेते स्वयंपाक करून. मूग भाजायला ठेवले इथं, कारण पहिले भाजून घेते आणि मग शिजायला ठेवते कुकरमध्ये. हे बघा, मस्त कोरडी मुगाची भाजी बनवली आहे. आमच्यासाठी मस्त भगरीचा भात बनवते इथं. हे आज यांना चपात्या
अरे बाई,
येता राहील का नाही काय ती बाई?
वाढायला लावल्या. बा कशी चपात्या वाढून राहिली, किती मोठ्या वाढून दिल्या.
खरंच बाई, आम्ही जेवायसाठी थांबलो तिकडं पाय.
दारा.
<laughs> दादाचं जेवण होत आलं.
हं? एवढ्या दादाला, एवढ्या दादा, दादा आल्या आल्या लागला दादा.
बस.
दादा आला बिन जेवला बिन, दादा जाईल बी निघून.
चालला, झालं, संपली तिची भाकर.
हा, पा दादाचं जेवण.
झालं जेवण. आमचं तर अजून भांडच पुढे येऊ राहील. यांनी मला चॅलेंज केलंय की सगळं मी एकाच गरकेत नेणार, एवढं सगळं जे आहे ते. आता हा डबा जड आहे, पाहू.
सवन दाखव, सवन ताट, सवन धर ना.
अरेंजमेंट चालू आहे पहिली.
वाढवताना सतत माझ्या मनात कायम एक विचार असायचा की माझी पिशवी काही भरली नाही तरी मला कळायला हवं तिच्या मनातलं, कारण ती माझी जबाबदारी आहे.
पा बरं, बिना सांडता काही न पडता गेलं पाहिजे तर.
काहीच नाही पडायचं, काहीच.
आणि नंतर काय, मला सवयच लागली तुझ्या मनातलं
हे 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 दोन डबे आणि हे राहिलं बॉक्स.
नाही रे, नाही.
जरा जास्त तुम्ही मोठं चॅलेंज घेतलं असं नाही वाटत आहे का? हा डबा
पण ऍटलिस्ट तुझ्या दुप्पट तर नेलं.
डब्याचं दाखवा. नाही नाही नेलं तुम्ही डबा.
डबा बी न्यायचा आहे का?
कुठं चालले हो?
नाही, नको, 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 काढून टाक.
तुम्हाला माहिती
काम वाढवा करीन.
एवढे लाडू बांधले त्याच.
हे बघ, डबा बी आणू शकत होतो मी, पण मी काय विचार केला, म्हणलं चुकून जर पडलंच, इथं घेणार होतो मी डबा असा आणि असा आणणार होतो, पण जर पडलाच असता तर मग नुकसान झालं असतं मला.
काही नाही, चॅलेंजचा मला फायदा झालेला आहे. मी हारू नाही तर जिंकू, मला काय वाटत नाही.
पण मग मी याच्यापेक्षा जास्त नेलं.
तुला फायदा झाला.
मला फायदा झाला, मला काय जरी हारले तर हारले.
आरले तर आरले. तो सगळं पण तिथं पाहायचं नाही.
हा, अशी चॅलेंज देत जा.
हा, तो जेवण झालं का मग चॅलेंज देत जायचं म्हणजे.
काय उपयोग झाला मग? काय रे?
उपयोग नाही, फायदा झाला चांगला.
90% तर मार्क मिळवले मी.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
चल 50% चल, 50%च मार्क होते तुला. तू किती उचलले होते ते कोणी पाहिले नाही, रेकॉर्डवर नाही म्हणून.
अहो 50% असू नाही तर मला 10% नाही तर मी नापास का असा ना, पण मग काम गेलं ना.
ठीक आहे, घसून तर केवलाच घ्यावं लागणार आहे, मी थोडी घास. <laughs>
तेवढे 4 गरके तर वाचले ना. हा
बाय.
चॅलेंज जाऊ दे, तिकडेच राहू दे, पण काम झालं. आज श्रीजा आली तर आम्ही चाललोय आता श्रीजाकडे. आमचं जेवण वगैरे झालं आणि आता थोड्या वेळ श्रीजाकडे जाऊन येतो.
कर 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 कुठे कर.
कोण कर म्हणा तुला मामाकडे जायचं? हां असली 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 असं
नाही जायचं. हसली हसली हसली.
हा बाई, आता खासली.
बोलावं लागत म्हणा मामा, तेव्हा हसते म्हणा मी. काय ऐकून करता.
<laughs>